नमस्कार मित्रांनो, तर लवकरच आता पीएम किसानचा समोरचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. तर त्याची प्रोसेस अशी असते की राज्य सरकार ही केंद्र सरकारला पात्र शेतकऱ्यांची यादी पाठवत असते आणि ज्यावेळेस केंद्र सरकारकडे ही शेतकऱ्यांची यादी येते त्यावेळेस केंद्र सरकार पात्र शेतकऱ्यांचे एफ डी ओ जनरेट करत असतो. तर ज्या शेतकऱ्यांचा हा एफ डी ओ जनरेट होतो त्यांचा निधी केंद्र शासनामार्फत बँकेमध्ये वाट लावला जातो आणि ज्यावेळेस जी एक निश्चित तारीख जाहीर होते, केंद्र शासनाकडून मान्यता मिळते, त्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा निधी टाकण्यात येतो. तर मित्रांनो, यामध्ये ज्या शेतकऱ्यांचा एफ डी ओ जनरेट होत नाही त्यांना हा हप्ता मिळत नाही आणि ज्या शेतकऱ्यांचा एफ डी ओ जनरेट होतो त्यांना हा पुढील हप्ता मिळत असतो. आणि तुमचा एफ डी ओ जनरेट झाला की नाही हा तुम्ही तुमच्या मोबाईलवरून कसा बघायचा हे पण आता आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करू. त्यापूर्वी तुमच्या सर्वांचे आभार. आपल्या चॅनलला एक हजार पेक्षा जास्त सबस्क्राईब झालेले आहेत. ज्या पद्धतीने तुम्ही आपल्या या चॅनलला सपोर्ट करत आहात, ज्या पद्धतीने तुम्ही आपल्या या चॅनलला प्रतिसाद देत आहात, त्यासाठी तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार आणि आशा करतो की तुमचा असाच सपोर्ट यापुढेही आमच्यासोबत राहील. तर चला मग व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, तुमचा एफ डी ओ जनरेट झाला की नाही हे बघण्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या एका ब्राउझरमध्ये जायचे आहे. ब्राउझरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथे गुगलवर सर्च करायचे आहे पी एफ एम एस. हे सर्च केल्यानंतर इथे तुम्हाला हे पहिली वेबसाईट दिसत असेल P F M S dot N I C dot in. या वेबसाईटची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण टाकेल, तेथून पण तुम्ही डायरेक्ट क्लिक करून या वेबसाईटवर येऊ शकता. या वेबसाईटवर आल्यानंतर इथे तुम्हाला साईडला बघा थ्री लाईन दिसत असतील, तर या थ्री लाईनला इथे क्लिक करा. त्यानंतर इथे खाली पेमेंट स्टेटस हे ऑप्शन दिसत असेल, यामध्ये जाऊन तुम्हाला इथे डीबीटी स्टेटस ट्रॅकर या ऑप्शनला इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर जे समोरचं पेज ओपन होईल तेथे तुम्हाला इथे कॅटेगरी दिसत आहे, तर इथे कॅटेगरीला क्लिक करून तुम्हाला यामध्ये पीएम किसान हे ऑप्शन सापडायचं आहे आणि त्याला सिलेक्ट करायचं आहे. पीएम किसान हे सिलेक्ट केल्यानंतर इथे खाली इंटर ऍप्लिकेशन I D, यामध्ये तुम्हाला तुमचा जो पीएम किसानचा ऍप्लिकेशन I D आहे जो की एम एच ने सुरुवात होतो तो इथे टाकायचा आहे. यामध्ये तुम्हाला जो पी जो तुमचा पीएम किसानचा रजिस्ट्रेशन नंबर असतो जो की एम एच ने सुरू होतो तो इथे टाकायचा आहे. आणि जर हा रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला माहिती नसेल तर तो कसा बघायचा याबद्दल जर माहिती हवी असेल तर कॉमेंट करून सांगा, त्याबद्दल पण आपण माहिती याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये देऊ. नंतर इथे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यानंतर इथे खाली कॅप्चा कोड इथे दिसत आहे, या कॅप्चामध्ये जे काही अंक लिहिलेले आहेत जशाच्या तसे इथे टाकून तुम्हाला इथे खाली सर्च या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. सर्च या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर खाली थोडं स्क्रोल करा. स्क्रोल केल्यानंतर इथे तुम्हाला तुमची पूर्ण माहिती डिटेल दिसेल. आणि जर एफ डी ओ जनरेट झालेला असेल तर इथे सर्व तुम्हाला इथे बघा व्हॅलिडेटेड स्टेटसमध्ये व्हॅलिडेट दिसत आहे आणि बँक रिसीव्ह चौदा जून या दिवशी बँकने रिसीव्ह केलेला आहे. ज्यावेळेस ही तारीख जाहीर होईल त्या दिवशी बँकेकडून हे पेमेंट टाकण्यात. ज्यांचा एफ डी ओ जनरेट झालेला आहे त्यांची इथे माहिती दिसेल आणि ज्या शेतकऱ्यांचा एफ डी ओ जनरेट झालेला नसेल त्याचे कारणे अनेक असू शकतात. एफ डी ओ न जनरेट होण्याचे कारण एक तर महत्वाचं, तुम्ही अजूनही फार्मर I D बनवला नसेल तर पण तुमचा एफ डी ओ जनरेट होणार नाही आणि तुम्हाला हा समोरचा हप्ता मिळणार. दुसरा एफ डी ओ जनरेट न होण्याचं कारण म्हणजे तुमचं पीएम किसान या वेबसाईटवर ई केवायसी जर पेंडिंग अजूनही तुम्ही ई केवायसी केलेली नसेल तर. त्यानंतर तिसरे तिसरे कारण, जर तुमच्या आधारला अजूनही कोणतीही बँक लिंक नसेल, तुमचं जर आधार सीडिंग नसेल तरी तुम्हाला हा पीएम किसानचा हप्ता येणार नाही. जर तुम्हाला माहिती नसेल की तुमच्या आधारला बँक लिंक आहे का नाही तर ते कसं बघायचं आणि जर असेल तर ती कोणती बँक लिंक आहे हे कसं बघायचं, याबद्दलचा ऑलरेडी एक व्हिडिओ आपण टाकलेला आहे. ते जर तुम्ही पाहिला नसेल तर वर I I बटनावर क्लिक करून त्या पण व्हिडिओला तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये तुम्हाला समजेल की तुमच्या आधारला कोणती बँक लिंक आहे किंवा मग तुमचा आधार सीडिंग झालेला आहे का नाही. आणि हे जर सर्व तुमचं नील असेल तर तुमचा एफडीओ जनरेट होईल आणि तुम्हाला समोरचा हप्ता येण्यामध्ये काहीही अडचण येणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमच्या काही समस्या असतील तर ते कॉमेंट करून नक्की सांगा. तर चला मग भेटू अशाच एका नवीन माहितीसोबत पुढच्या व्हिडिओ.